नमस्कार आणि गुड मॉर्निंग. सकाळचे ना साडेआठ वाजले. आज पण लवकर उठलं, काल उठलो आज उठलो. कलरवाले ना आज येणार कलर करायला. काल फक्त कलर चॉईस करून गेले आणि फक्त चहा ठेवला आणि पहिले सगळं सामान होतं ना थोडं राहिलेलं ते बाहेर नेऊन ठेवलं, त्यात वेळ गेला. अंथरूण होती ती आणली, ती पण ठेवली. आता चहा ठेवली आहे. किचनचं करायला घेतलं मग जेवण राहणार, दुपारी करेन मग मी. काय नाही, सुके पावट्यात ते भिजत ठेवले रात्री, ते सोलणार, त्याचीच भाजी करणार, चपात्या करणार. बाकी तर काही जास्त बनवत नाही बसणार आहे. पहिलं आतून कलर करणार आहे, नंतर बाहेरून. नंतर सगळं सगळं उचललं सामान आम्ही, फक्त देवारा राहिलं आहे आणि साईबाबांचा फोटो, घड्याळ, बाकी सगळ्यांना कपाट पण अगदी मधोमध ठेवलं आणि वरून त्याला चादरीने कवर केलं. आई आली. माझी आंघोळी झाली, आईची नाही झाली. ती खूप थंडी पडते, म्हणजे कडाक्याची नाही पण थंडी असते. स्वेटर घालावं लागतं आम्हाला, हा ब्लँकेट घ्यावं, एवढी थंडी आहे. यशवंत मामा आलेत, रोज येतात खुशाली घ्यायला. त्यांना चहा दिली आणि टोस्ट दिलाय.
दोनदा सकाळी आणि
काय बोलतास? कलरवाले आले, लेट झाले. किती वाजले? साडे दहा आले. हे बघा, कामाला सुरुवात ना टेरेसपासून केली. जुना कलर आहे ना काळा झाला, तो पहिला घासून काढतात. ते पहिला पहिला कलर घासून काढल्यानंतर पाण्याने पूर्ण भिंत धुणार. ते बोले आम्हाला कोरी चहा पाहिजे. कोरी चहा आणि शंकरपाळ्या देते. विकत आणलेल्या आहेत मी. आणि ते ना व्हिडिओ काढतात तर लाजतात, म्हणून जास्त काय काढणार नाही त्यांचा, ते नेऊन देणार त्यांना. बघा कोरा चहा आणि शंकरपाळ्या. दोन दिवस ना सगळ्या भिंती त्यांनी ना घासून काढल्या आणि आज सगळ्या भिंती त्यांनी पाईपने धुतल्या. मी ते शूट नाही केलं कारण मी दुपारी झोपलेली.
वरून सगळं चला दाखवते. तर कलर काढायला सुरुवात केली आहे. हे बघा, आज यांनी ना टेरेसच्या पाईपला कलर काढायला सुरुवात केली. टेरेसच्या पाईप आणि खळ्याच्या पाईपला कलर काढायला एक ते दोन दिवस लागणार आणि काम आमचं ना कलरचं आठ ते दहा दिवस चालणार. आणि ह्याचं काय मी व्हिडिओ नाही बनवणार, छोट्या छोट्या क्लिप काढेन आणि त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये ॲड करेन. ग्रे कलर मारतोय. आमच्याकडे काय मोठं स्टूल नव्हतं, मग त्यांनी स्वतःचेच घेऊन आलेत. हे बघा, जवळच काम चालू आहे त्यांचं. स्टूल आणलं. हे बघा, टेरेसच्या ना सगळ्या पाईपला कलर मारून झाला. बावडी पण बघा काळी झालेली, ते घासून काढले त्यांनी काल. आणि बाहेरून ना प्रायमर मारलाय. काम चालूच आहे. झोपाळा लावलेला आम्ही, बघा काढून ठेवला आहे तिथे पाण्याच्या टाकीवर. आज ना घराच्या बाहेरून चारी साईडला ना प्रायमर मारला हा बघा असा. टेरेसच्या पाईपला कलर मारून झाला, आता ना खळ्याच्या पाईपला मारतायत. पाणी ना गरम आहे ना. हम्म. आज ना कामगार चार जण आहेत, दोघे ना पाईपला कलर काढतायत आणि दोघे जण हे भिंत घासून धुतायत. आज ना बघा बाहेरच्या ग्रिलला कलर करतायत.
कोबा करताना ना बेसिनचा पाईप काढून टाकलेला, आता बघा प्लंबर लावतायत. बावडीचा ना जुना कलर घासून झाला, तर तिला ना प्रायमर मारतोय. बघा बावडीला प्रायमर मारून झाला, बघा बावडी किती छान दिसते, चमकली. बाहेरून कलर घासून झाला, धुवून झाला, आता कलर काढायला सुरुवात केली. पहिला आतून काढतात, पहिला बेडरूम घेतला त्याने आणि एक आहे मुलगा तो ना किचनमध्ये काढतोय. किचनमध्ये ना कलरचं काम चालू आहे म्हणून मी सगळं सामान ना खळ्यात आलं, खळ्यात ना मी जेवणाची तयारी करते. वालीची भाजी करूया. जेवणात ना छोलेची उसळ बनवणार आहे, त्याच्यासाठी ना वाटप काढलं आहे कांदा खोबऱ्याचा आणि इकडे ना वाली चिरून घेतलं, बटाटा टाकून वालीची भाजी करणार आहे. हिरवी मिरची घालून, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. किचनचा कलर काढून झाला, जास्त वेळ नाही लागला, चार पाच तासच झाला. आणि मी सामान पण लावलं बघा. तर हा ना बेडरूमला कलर काढतो आणि एक तिथे हॉलला, बाकीचे ना बाहेर आहेत, बाहेर ना बावडीला वगैरे कलर करतायत. हे खयचो कलर आहे रे?
तो तुम्ही रोज वाला तुम्ही अंबासन गेला होता आतमध्ये. ते बघ बाजू बघ.
आता हे ना इकडे बावडीच्या जाळीला कलर काढतात, त्यांना आम्ही सिल्वर कलर मारायला सांगितला. दोन्ही बेडरूमला ना आम्ही सेम कलर मारणार आहे, पहिले पण तसे सेमच होते.
सुकल्याशिवाय दुसरा हात लागत नाही त्याला.
आणि हॉलला एक हात मारलाय. हा बघ असा कलर आहे, ते वेगळा दिसतोय लाईटीवर. हा बघा असा. अजून हा एकच हात मारलाय, अजून एक हात मारणार आहेत. लाईट दिसत पण छान आहे खूप मस्त. हे बघा असं असं आहे. किचनला बघा असा लेमन कलर मारलाय, साधा आहे कलर पण ना वॉटरप्रूफ आहे. तो चमकतो हॉलचा आणि बेडरूमचा. काजू आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा खूप होते, मोहर गळून पडला, थोडे थोडे कुठेतरी आलेत. आता हे जेव्हा मोठे होणार तेव्हा आम्ही मुंबईला असणार. काय काय काजू ना मोठे झाले ते बघा, बोंडू पण आलेत. कलरचं काम चालू होऊन ना पंधरा दिवस झाले. पहिले पाच सहा दिवस ना कामगार रेग्युलर आले, नंतर ना एक दिवस येत होते, चार दिवस नाही, म्हणजे पंधरा दिवस झाले त्यातून काही कलर झालाच नाही. आणि यांची ना कामाची पद्धत तुम्हाला सांगते. सकाळी ना साडे दहा अकरा वाजता हे लोकं येतात आणि संध्याकाळी ना साडेचार पाचलाच निघून जातात. त्यामुळे ना अर्धं पण काम झालं नाही आमचं. बेडरूमची भिंत आहे ना स्ट्रक्चरची, म्हणजे डिझाईन केलेली, त्याला आम्ही कलर नाही करणार, ती तशीच ठेवणार आहे. आज ना माझी मुलगी आली मुंबईवरून, ती बघा येते. याच्या अगोदर तिची ना एक आठवड्यापूर्वी ती तिकीट होती, कलरचं काम नाही झालं म्हणून कॅन्सल केली. आता नेक्स्ट वीक आली ह्या शनिवारी, तरी पण कलरचं काम झालंच नाही. होय ते नाही, ते हे करतो त्यांना तिथे वरती मारायसाठी पराची बांधली ती.
आता ना मी जेवणाला सुरुवात करते. कलरचं काम ना थोडं झालं, थोडं राहिलं आहे. म्हणजे कलरवाले ना तीन दिवस झाले अजून आलेच नाहीत आणि फोन पण काही उचलत नाहीत. आणि माझी लेक आली काल मुंबईवरून आणि ऑफिसचं काम करते टेरेसवर, तुम्हाला दाखवते. आणि आज तिच्यासाठी ना मी लापशी बनवणार आहे, व्हेजच जेवण आहे. आणि कामगारांनी काय केलं, एक दिवस येत आहे दोन दिवस नाही, एक दिवस येत आहे दोन दिवस नाही. बोला आज पण तीन दिवस झाले आज आलेच नाहीत, काम अर्धच राहिलं आहे. सुके वाटाणे भिजत घातले रात्री, त्याची त्याची ना उसळ बनवणार आणि लापशी बनवणार. आमटी नाही बनवणार कारण भात नाही करणार, भात रात्री. हे बघा हॉलचं झालं आहे कलर करून, पण नाही बघा लादीवर सगळे डाग पडले आहेत ना, ते त्यांनी साफ नाही केले. हे बघा आणि बेडरूमचा पण झाला आहे, सगळे डाग तसेच आहेत, त्यामुळे आम्ही सामान लावलंच नाही. हे बघा हां बेडरूमचा पण झाला आहे, हे दोन्ही बेडरूमचे झालेत, सामान तसंच ठेवलं आहे. हे बघा ह्या बेडरूमचा पण झाला आहे. तर चला टिनू काय करते दाखवते तुम्हाला. टिनू ना टेरेसवर काम करते ऑफिसचं, कामगार ना आज पण नाही आलेत.
Test and we'll see him if it is working as per expected. Uh, that uh, this one, that uh, account type one. I'll share that Jira as well as the Jira also, right? With you only.
बावडी बघ कशी दिसते वरून.
Hmm. I know. This uh, S A digital team, all the code, uh, whatever was there.
बघा लापशी बनवली, इकडे हिरव्या वाटाण्याची उसळ आणि ते सुरणची कापं ठेवलेत शिजायला, चपात्याच करायच्या आहेत. हे बघा पार्थला लापशी देते, आलाय पार्थ हा बघा, अंदर घेऊन जा, ह्याच्या झाकून ने, नीट नेशीत का? हां जा, चल पार्थ, हे ना जा नाही तर पाटला रान.
Bye.
हां जा नीट ने, खाली बघून चल. आता पाडशीत, आता सं आता संध्याकाळी ये, बाय. आईने मी जेवलो, एक तास झाला. टीमचा कॉल होता मग ते आत्ता जेवते, लापशी खाते.
हम्म.
हे बघा है ना.
मस्त आले.
होय.
चपाती नाही, तेच लापशीच खाते जास्त.
हां खा, चपाती नको खा.
चपाती काय बरोबर खाते.
होय होय.
मला लापशी खूप आवडते
तिला लापशी आवडते.
आणि सुरणचे कापड.
होय.
वाटाण्याची भाजी नाही आवडत.
पण छान झाले.
हो, चांगली आहे.
काय करते दीदी?
आणि सगळं रान काढते, सगळं रान पाणी खातं ना आपण जे माडांना वगैरे घालतो ना.
हम्म.
एकदम हे आहे, घट्ट आहेत त्याची मुळं. नाही बघ, एवढं काढलं, एवढं म्हणजे अजून काढलंय.
इकडचं आहे, इकडचं दीदीने क्लिअर केलंय.
इकडचं क्लिअर केलंय मोस्टली. तिकडे इथे जरा मारा लागेल. हे इथे पूर्ण रान वाढलेलं, तर मी आणि पार्थनी थोडं थोडं काढलं. तो असं थोडं खणून देतोय, म्हणजे ते मुळं लूज होतात आणि मी त्याला खेचून काढते. Home sweet home. कलरचं काम अजून चालू आहे, थोडं झालंय, थोडं बाकी आहे.
काय काकी, काय करताय?
अरे शूट करतो तू. हे बघ, ते सगळं सिमेंट पडलेलं ना, परत पावसात वाहून येतं ना. खाली दाखव. सिमेंट आहे ना बघ, प्लॅस्टर केलं आता हे बघा सगळा. आता या सगळं मी भरून तिकडे ना टाकते बाहेर. कलरवाल्यांना ना अर्धा पेमेंट अगोदरच केला आहे ॲडव्हान्समध्ये. त्यांना दुसरीकडे ना बिल्डिंगला कलर करायचं काम भेटलं, त्यामुळे ते इकडे येत नाही. ह्याला एकट्यालाच पाठवलं आहे. सौरभ सावंत आणि ना दुसरे पण एक ओळखीचे कलरवाले आलेले. मग सौरभ बोला, मी तुला काकी आठ दिवसात कलर काढून देतो, माझ्याकडे खूप माणसं आहेत, म्हणून मी त्याला काम दिलं. पण सांगतो तुम्हाला, आज ना वीस दिवस होऊन गेले, तो आला पण नाही. चार पाच दिवस झाले नाही, माझा फोन पण नाही उचलला आणि कलरचं काम पण अर्धच राहिलं आहे.